नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये मालिकेला आता एक वेगळंच वळण आलेलं आहे. वसुंधरा नंदिनीला म्हणत असते, तुझ्याच आनंद निवाससाठी हार विकलाय ना, जे काय आहे ते खरं सांग की. त्यानंतर विक्रम नंदिनीला म्हणतो, कशासाठी विकला, काय झाले तुझ्या तुझ्या आनंद निवासला? त्यानंतर जीवा म्हणतो, मी सांगतो काय झाले ते. मी एका चुकीच्या व्यक्तीबरोबर डील केली होती आणि त्यामुळे हे सगळं काही घडलं आहे. विक्रम म्हणतो, कोणाबरोबर तू डील केली होतीस? तुला अक्कल तर नाहीच आहे जीवा, पण तुला माणसांसोबत कोणत्या प्रकारे डील करायची आणि पुढचा माणूस कसा आहे हे सुद्धा तुला समजत नाही का? त्यानंतर माननीसुद्धा जीवाला प्रश्न विचारायला लागते आणि कोणाबरोबर तू डील केलेस जीवा ते तरी सांगशील का? आणि त्यानंतर जीवा भास्करचं नाव घेतो आणि मी भास्कर काकासोबत डील केली होती. त्यानंतर विक्रमचा पारा मात्र खूपच चढतो आणि त्यांनी रागाच्या भरात जीवावरती हात उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॉलरला धरून तो टेबलवरती त्याला आपटतो आणि काठी घेऊन त्याला मारणार, तेवढ्यात पार्थने विक्रमचा हात धरलेला आहे आणि बाबा हे तुम्ही चुकीचं करते हे सांगून पार्थने विक्रमला शांत केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या मागचा सूत्रधार वसुंधरा आणि रम्या आहेत हे सत्य सगळ्यांसमोर येईल का? पाहिल्याबद्दल धन्यवाद.